महाराष्ट्रात सोयाबीनच्या पेरणी क्षेत्रात वेगाने वाढ झाली आहे. त्यामुळे दरवर्षी सोयाबीन बियाण्यांची मागणी वाढते. सोयाबीनच्या फुले संगम, फुले किमया, फुले दुर्वा यासारख्या जास्त उत्पादन देणाऱ्या वाणांच्या लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल असतो. या वाणांशिवाय सोयाबीनचे अजूनही असे काही वाण आहेत ज्यापासून चांगलं उत्पादन मिळू शकतं. आता आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने विकसित केलेल्या सोयाबीन वाणांविषयी माहिती घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. सोयाबीन हे राज्यातील महत्त्वाचे तेलबिया पीक बनले असून पिकाखालील क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचा मध्य प्रदेशनंतर दुसरा क्रमांक लागतो. अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने सोयाबीनचे नवीन 4 वाण प्रसारित केले आहेत. अवर्षण काळात किंवा जास्त पावसामध्येही या वाणांनी चांगले उत्पादन दिल्यामुळे हे वाण कमी दिवसातच शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय होत आहेत. या वाणांपैकी पहिला वाण आहे PDKV आंबा म्हणजेच AMS 139. हे वाण लवकर परिपक्व होणारे, जास्त उत्पादन क्षमता असलेले, 3 दाण्यांच्या शेंगा आणि दाण्यांचे वजन जास्त असलेले वाण आहे. बियांमध्ये तेल आणि प्रथिनांचं प्रमाणही इतर वाणांपेक्षा जास्त आहे. बदलत्या हवामानात तग धरणाऱ्या या वाणाने शेतकऱ्यांच्या शेतावर प्रात्यक्षिकांमध्ये प्रचलित वाणांपेक्षा 27% जास्त उत्पादकता नोंदविली आहे. या वाणाची सरासरी उत्पादकता 28-30 क्विंटल प्रति हेक्टर आहे. हे वाण 94 ते 96 दिवसात तयार होते. हे वाण मूळकूज, खोडकूज या रोगाला आणि चक्री भुंगा आणि खोडमाशी या किडीला मध्यम प्रतिकारक आहे. सोयाबीनचं दुसरं वाण आहे सुवर्ण सोया म्हणजेच AMS MB 518. या वाणाच्या मूळकूज, खोडकूज या रोगाला प्रतिकार क्षमतेच्या गुणधर्मामुळे या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त असलेल्या भागामध्ये लागवडीस उपयुक्त आहे. शेंगा व झाडावर लव असल्याने येणाऱ्या किडीस प्रतिरोध करते. शेतकऱ्यांच्या शेतावर प्रथम रेषीय प्रात्यक्षिकामध्ये प्रचलित वाणांपेक्षा 22% जास्त उत्पादकता नोंदविली आहे. इतर वाणांपेक्षा शेंगांची जास्त संख्या, मूळकूज, खोडकूज या रोगाला प्रतिकार करता, यामुळे हे वाण शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय होत आहे. राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि उत्तर प्रदेश या राज्यांकरता प्रसारित करण्यात आले आहे. हे वाण 98 ते 102 दिवसात तयार होते. या वाणाची सरासरी उत्पादकता 24 ते 28 क्विंटल प्रति हेक्टर आहे. मध्यम कालावधीत येणारं सोयाबीनचं तिसरं वाण आहे PDKV yellow gold म्हणजे AMS 1001. हे वाण निश्चित ते मध्यम पर्जन्यमानाच्या भागात उत्तम निचरा होणाऱ्या मध्यम ते भारी जमिनीत लागवड केल्यास प्रचलित वाणांपेक्षा हमखास जास्त उत्पादन देतं. विशेष करून बुलढाणा, वाशिम आणि अकोला जिल्ह्यांमध्ये या वाणाला चांगली मागणी आहे. शेतकऱ्यांच्या शेतावर प्रात्यक्षिकामध्ये सादर वाणाने प्रचलित वाणांपेक्षा 20% जास्त उत्पादकता नोंदवली आहे. हे वाण 95 ते 100 दिवसात तयार होतं. या वाणाची सरासरी उत्पादकता आहे 22 ते 26 क्विंटल प्रति हेक्टर आहे. हे वाण मूळकूज, खोडकूज आणि पिवळा मोझॅक या रोगाला मध्यम प्रतिकारक आहे.
जास्त पावसाच्या ठिकाणी येणारं सोयाबीनचं चौथं महत्त्वाचं वाण आहे PDKV पूर्वा म्हणजेच AMS 2014-1. सध्या या वाणाची पूर्व विदर्भातील जास्त पर्जन्यमान असलेल्या भागात उपयुक्तता सिद्ध करण्यासाठी बीजोत्पादक प्रात्यक्षिके घेतली जात आहेत. हे वाण 102 ते 105 दिवसात परिपक्व होते. या वाणाची सरासरी उत्पादकता आहे 22 ते 26 क्विंटल प्रति हेक्टर असून हे वाण पिवळा मोझॅक या रोगास प्रतिकारक आहे. सध्या हे सर्व नवीन सोयाबीन वाण बियाणे साखळीमध्ये आहेत. विविध बीज उत्पादक संस्था जसं की महाबीज, विद्यापीठ, शेतकरी उत्पादक कंपन्या, गट यांच्याकडे या वाणांचे बियाणे उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही जर सोयाबीनची पेरणी करणार असाल तर यापैकी एका वाणाच्या बियाण्याची निवड करा. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आत्ता सबस्क्राईब करा.